नंदुरबार बस स्थानकावरची दुर्दैवी घटना बस मिळवण्यासाठी धडपड करणारा विद्यार्थी आला चाकाखाली नंदुरबार बस स्थानकात बसच्या मागील चाकामध्ये अडकला विद्यार्थ्याचा पाय बसमध्ये जागा मिळवण्यासाठी शालेय विद्यार्थ्याची जीवघेणी कसरत थोडक्यात वाचला शालेय विद्यार्थ्याचा जीव नंदुरबार शहरात अनेक शाळा आणि महाविद्यालयात असल्यामुळे परिसरातील मोठ्या प्रमाणात विद्यार्थी हे नंदुरबारमध्ये येत असतात मात्र परत गावाकडे जाण्यासाठी बस उपलब्ध नसल्यामुळे विद्यार्थ्यांचा मोठा गोंधळ उडत असतो त्यातच बसमध्ये जागा मिळवण्यासाठी विद्यार्थ्यांना जीव धोक्यात हो घालून बसमध्ये जागा मिळवावी लागत असते यातच एक उदाहरण समोर आलं आहे बसमध्ये जागा मिळवण्यासाठी शालेय विद्यार्थी बसच्या मागे धावत असतानाच त्यातील एक विद्यार्थी खाली पडला आणि थेट एस टीच्या मागील जाका दडकला त्याचा पाय हा बचच्या चाकामध्ये फसल्याने त्या ठिकाणी एकच गोंधळ उडाला मात्र ही गोष्ट वेळीच लक्षात आल्याने त्या ते विद्यार्थ्याला बाहेर काढलं असून थोडक्यात त्या विद्यार्थ्याचा जीव असला आणि त्याचा पाय हा किरकोळ जखमी झाला वेळीची गोष्ट लक्षात आली नसती तर त्या शालेय विद्यार्थ्याला आपला जीव गमावा लागला असता नंदुरबार शहरात मोठ्या प्रमाणात शाळा आणि महाविद्यालय असल्यामुळे जिल्हाभरातून विद्यार्थी नंदुरबारला शिक्षणासाठी येत असतात आसपासच्या परिसरातून विद्यार्थी देखील नंदुरबारमध्ये शिक्षण घेण्यासाठी येत असतात त्यामुळे नंदुरबार बसस्थानकावर नेहमीच विद्यार्थ्यांची चांगलीच गर्दी असते वे वेळेवर बस न मिळाल्याने अनेक विद्यार्थ्यांना धावपळ करावी लागत असते यासोबतच गावाकडे जाण्यासाठी कमी बसेस असल्यामुळे त्या नेहमी ने फुल बसेस असतात त्यातच विद्यार्थ्यांना त्या बसमध्ये जागा मिळत नाही त्यामुळे नंदुरबार बसस्थानकावर नेहमीच जागा मिळवण्यासाठी विद्यार्थ्यांची जीवघेणी कसरत करावी लागत आहे असे चित्र समोर येत आहे